उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी प्राध्यापक मा.म. देशमुख सरांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना आदर व्यक्त करण्यासाठी आदरांजली सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या चळवळीमध्ये त्यांनी आपला उमदा काळ खर्ची केला, त्या बहुजन समाज पार्टीचा प्रतिनिधी या नात्यानं मी या ठिकाणी त्यांच्याविषयी आदर व्यक्त करू इच्छितो. मित्रांनो, ते एक दोन गोष्टी नेहमी सांगायचे. त्यांचं भाषण जर आपण ऐकलं, कारण इथे धनवटे कॉलेजचा जो बाजूचं जे सभागृह होतं तिथेही अनेकदा सभा संमेलनं झालेत. मान्यवर कांशीराम साहेबसुद्धा आलेत. मान्यवर कांशीराम साहेबांसोबत यांनी अनेक वर्ष घालवली. ह्या चळवळीला म्हणजे ज्याला बहुजन चेहरा देण्याचं काम मा.म. देशमुखांच्या माध्यमातून BSPला करण्यात आलं. अनेक वर्ष ते प्रदेशचे उपाध्यक्ष राहिले. त्यांचं वक्तव्य, त्यांचं लेखन, त्यांचं भाषण, त्यांनी गुंफलेले पुष्प, म्हणजे त्यांच्या व्याख्यानमालेचे अनेक पुस्तकं निघालेत. म्हणजे OBCला जर जोडायचं असेल तर आम्ही सांगायचं की मा.म. देशमुखांची पुस्तकं आम्ही मोफत वाटायचं, कारण छोटे छोटे पुस्तकं आणि अगदी तंतोतंत, म्हणजे जी गोष्ट आम्हाला समाजाला काय सांगितली पाहिजे ते सांगण्याचं कसब त्यांच्या त्या पुस्तकाच्या लेखणीमध्ये अगदी छोटे छोटे दोन दोन तीन तीन शब्दांचे त्यांचे वाक्य, त्यांचे ती फेक. आणि या ठिकाणी, कारण आता मा.म. देशमुख आपल्यात नाहीत, परंतु त्यांच्या परिवारात चार मा.म. देशमुख आहेत. इथं किती उपस्थित आहेत तर माहीत नाही, कारण त्यांच्या पाचही भावांचं नाव MM देशमुख. आणि माझे मित्र, कारण त्यांच्यातला सर्वात जो लहान होता आणि दोन तीन शिक्षक त्यातले, तर हा मनोहर हा माझा मित्र, आम्ही बहुजन टाइम्समध्ये एक खळबळजनक पत्रकार आम्ही त्यांना म्हणायचो. म्हणजे कुठेही काही घडलं की त्याची पहिले ते बातमी घेऊन यायचे की ऐसा ऐसा हुआ है. आम्ही त्यांना खळबळजनक पत्रकार, नंतर मग ते सर्व्हिसला वगैरे लागले शिक्षक, मग MSCBत वगैरे गेले. तर हे MM देशमुख म्हणजे त्या परिवारात, आता यांचा थोडासा पिंड कदाचित वेगळा असेल, परंतु ते बोलताना मा.म. देशमुख नेहमी सांगायचे, एक शब्द हसता खेळता बोलायचे, "पाणी तपू द्या." काय म्हणायचे? "पाणी तपू द्या." लहानशी कोपरखडी मांडली, लहानशी गोष्ट सांगितली की "पाणी तपू द्या" म्हणायचं. आणि मग हलकेच सांगायचं, हळूवार सांगायचं, की या देशात शांती जर पाहिजे असेल तर एक गोष्ट आपण केली पाहिजे. काय केली पाहिजे? कारण अशांत करणारा एक वर्ग या देशात आहे आणि म्हणून जर शांती पाहिजे असेल, कारण इतिहास आपण वाचला पाहिजे आणि तो अंमलातही आणला पाहिजे, नाही तर इतिहासकार फार महान होते महान होते म्हणायचं आणि आम्ही काहीच करायचं नाही, हे बरोबर नाही. मग ते म्हणायचं की या देशात शांती पाहिजे असेल तर एक सूत्र आहे, सबको छोडना और शेंडी को पकडना. म्हणजे हे सूत्र मा.म. देशमुखांचं आहे, सबको छोडना और शेंडी को पकडना, क्योंकि इस देश की समस्या शेंडी है. मग त्याला एरियर अँटीना म्हणायचे. एरियर अँटीनावाल्यांनी सर्व काही सत्यानाश केला आणि बहुजनांचं जर वाटोळं कोणी केलं असेल तर एरियर अँटीनावाल्यांनी केलं असं म्हणायचे. आणि हा सत्य इतिहास, कारण मा.म. देशमुख हे सत्य इतिहासकार होते, त्यांनी सत्य इतिहास मांडला आणि म्हणूनच त्यावेळेच्या सवर्णांनी त्यांची प्रेत यात्रा काढली की नाही. आणि मग बहुजन समाज जो त्यांच्यापासून दुरुस्त झाला होता, समजला होता, खरा इतिहास ज्यांना कळला होता, त्यांनी त्यांची प्रेम यात्रा काढली त्यावेळेस. आणि म्हणून मित्रांनो, जर त्यांचा खरा इतिहास आज देशात अमन चैन पाहिजे असेल आणि शांती पाहिजे असेल तर आपण हे सूत्र आहे, कारण हे सूत्र मामांनी सांगितलं असं नव्हे, फुलेंनी ते सांगितलं, शेटजी भटजीच्या विरोधातला संघर्ष, शूद्र अतिशूद्र हे मित्र आहेत, हे सर्व सांगितलं. त्यानंतर शाहूंनी तेच सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांनी तेच सांगितलं, मान्यवर कांशीरामजींनी 1585चा फॉर्म्युला देऊन तेच सूत्र सांगितलं जे MM देशमुखनी शेवटचं जे सूत्र सांगितलं. आणि म्हणून मग मंडल आयोगाची आता इथं OBC समाज मोठ्या संख्येनं आहे. OBCचं सूत्र आता म्हणजे हा मागणारा, हा देणारा समाज पाहिजे, पण मागणारा समाज आहे. जेव्हा की 52% यांची संख्या आहे. OBCचं मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी बहुजन समाज पार्टी आणि कांशीरामजींनी देशभर आंदोलन केले. इथं आमचे चौधरी साहेब आहेत उपस्थित. मी धनवटे कॉलेजचा विद्यार्थी पण होतो, कारण एक वर्षानं आमचे तायवाडे साहेब सिनियर आहेत. मी 77ला आलो, हे 76ला आले तिथे. आणि आम्ही कधी नोकरी केली नाही, परंतु या सामाजिक चळवळीत जे वाहून घेतलं ते आम्हाला सूत्र समजलं. मंडल आयोगाचं आंदोलन असो, फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मानणाऱ्या मंडळींनी हे आंदोलन राबवले, चालवले. आता OBCंची गिनती करा म्हणून जनावरांची गिनती होते, पण OBCची गिनती होत नाही. मात्र OBCचे किती खासदार आहेत? खूप खासदार आहेत. 50 लोक खासदार असले तरी इम्पीचमेंट येते, अविश्वास ठराव पाडून आपल्याला सरकार पाडता येते, सुप्रीम कोर्टाला हलवता येते, निवडणूक आयोगाला हलवता येते. एवढी ताकद असताना, शेकडो खासदार आमचे OBCचे असताना आमची गिनती होत नाही.
म्हणजे मोजणी अजूनही झाली नाही ना. आता ते त्यांनी वाटलं चालढकल केली इथल्या प्रस्थापितांनी, पुढे ढकललं पण मोजणी केलेली नाही. आणि आता नागपूर कॉर्पोरेशनचं तुम्हाला माहिती असेल, महाराष्ट्रातल्या सर्व कॉर्पोरेशन का थांबल्यात तर ओबीसींचं सेन्सेस रिपोर्ट नाही. ओबीसींचा सेन्सस रिपोर्टच्या दृष्टिकोनातून आपण तो प्रयत्न करावा आणि आपण बहुजन समाजाने या दृष्टिकोनातून विचार जर केला तर खऱ्या अर्थानं मग ते मंडलचं बंडल कमंडल करणारी लोक यांना आपण दोस्त आणि दुश्मन आपण समजून घेतलं पाहिजे. आजच्या या प्रसंगी सबको छोडना शेंडी को पकडना हे जे मा.म. देशमुखांचं सूत्र होतं, एरियर एंटिनावाल्यापासून आपण सावधान राहावं. या निमित्तानं आपण यांच्यापासून एवढा धडा घ्यावा आणि हीच खरी आदरांजली ठरेल असं मला वाटते. धन्यवाद.